Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे, दिनांक 30 ऑक्टोबर 2025. पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी माननीय श्री. श्रीरंग नाना चव्हाण पाटील यांची निवड झाल्याबद्दल सर्व काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या. या निमित्ताने काँग्रेस भवन, पुणे येथे आयोजित पदग्रहण समारंभात जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या समारंभात कार्यकर्त्यांनी माननीय श्री. श्रीरंग नाना चव्हाण पाटील यांचे मनापासून स्वागत केले. जिल्हा काँग्रेस कमिटीला नवी दिशा देण्यासाठी आणि पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी त्यांनी सर्वांचे सहकार्य मागितले. श्री चव्हाण पाटील यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, पुणे जिल्ह्यात काँग्रेस पक्षाची गौरवशाली परंपरा कायम ठेवून जनतेच्या प्रश्नांवर लढा देण्यासाठी आणि संघटन मजबूत करण्यासाठी मी सर्वांना सोबत घेऊन काम करणार आहे. कार्यक्रमास पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व विभाग प्रमुख, पदाधिकारी, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस आणि पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वातावरणात ऐक्य, उत्साह आणि नवचैतन्य दिसून येत होते. स्थळ: काँग्रेस भवन, पुणे. दिनांक 30 ऑक्टोबर 2025. आयोजक: पुणे जिल्हा काँग्रेस कमिटी.
काय सांगाल, नानांची आत्ताच जिल्हा अध्यक्ष पुणे या शहरामध्ये निवड झालेली आहे. यांचं काम कसं आहे, काय नाही, यासुद्धा दोन गोष्टी सांगा.
त्यांनी आज पुणे जिल्हा ग्रामीण अध्यक्षपदाची सूत्र हातात घेतलेली आहेत. म्हणजे तुमच्या चॅनलच्या नावाप्रमाणे आरंभ पर्व हे त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचं पुन्हा पुनरुज्जीवन चांगल्या प्रकारे या जिल्ह्यामध्ये, मुळात काँग्रेस आहेच, अध्यक्षपद जाहीर झाल्यानंतर एवढ्या असंख्य संख्येनं पुणे जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून, प्रत्येक तालुक्यातून निष्ठावंत कार्यकर्ते इतक्या मोठ्या उत्साहानं या ठिकाणी उपस्थित राहणं, याचा अर्थ भविष्यामध्ये पुणे जिल्हा ग्रामीणमधली काँग्रेस पूर्वी इतकीच मजबूत आहे हे सिद्ध होईल. आणि ते काम आज काळाची गरज आहे. केवळ पुणे जिल्ह्यातच नाही तर सगळ्या देशामध्ये काँग्रेस मजबूत होणं ही काळाची गरज आहे. कारण आज देशामध्ये लोकशाही, समता, अखंडत्व, सार्वभौमत्व, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि सर्व धर्म आदरभाव, ज्याला ऐक्य म्हणतो आपण, राष्ट्रीय ऐक्य, ते सगळं उद्ध्वस्त झालेले आहे धर्मांध शक्तींच्या आपापसातल्या संघर्षामुळं. आणि धर्मांध शक्तीला फूस लावणारं, ते चेतवणारं सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आहे. आणि म्हणून त्याच्यावर मात करण्यासाठी स्वातंत्र्यपूर्व काळापासून काँग्रेसने जे ध्येय धोरण राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या आणि सर्व नेत्यांच्या नेतृत्वाखाली अंगीकारलेलं आहे, ते रुजवणं, ते भक्कम करणं हे काँग्रेसचं आणि देशाची गरज आहे. आणि ते काम श्रीरंग चव्हाण हे नवीन अध्यक्ष आता जे झाले आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आजचा उत्साह आणि आजची उपस्थिती पाहिल्यानंतर माझ्या मनातली अगदी खात्री झालेली विश्वास आहे की पुन्हा ते जे जुने नेते होते, अण्णासाहेब मगर असतील, मामासाहेब मोहोळ असतील, शंकरराव बाजीराव भाऊ असतील, अनेक नेते, खूप नामवंत नेते या जिल्ह्यामध्ये होऊन गेले. त्यावेळची जी काँग्रेस मजबूत होती तशीच काँग्रेस पुन्हा मजबूत होईल आणि भविष्य काँग्रेसचं आणि देशाचं पुणे जिल्ह्याबरोबरच पुणे शहराबरोबरच उज्ज्वल होईल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
बरं.
बरोबर.
बराच वेळ, बराच कालावधी गेला अध्यक्षपद निवडण्यास, अध्यक्षपद जाहीर होण्यास बराच कालावधी गेला मध्यंतरी.
हां, हो. बरंच म्हणजे कसं आहे की दोन मातब्बर नेते काँग्रेस पक्ष सोडून गेले, पण एक बरं झालं की त्यांच्याही तालुक्यातले निष्ठावंत काँग्रेसकर्ते त्यांच्याबरोबर गेले नाहीत. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. ते व्यक्तिशः गेले पण शक्ती गेली नाही काँग्रेसची, हे एक सूचन आहे. आणि म्हणून मला आत्ता सांगितल्याप्रमाणे मला खात्रीच आहे की पुणे जिल्ह्यातली ग्रामीणची काँग्रेस ही शक्तिवान, बलवान, सुदृढ अशी होईलच, पण येणाऱ्या कोणत्याही निवडणुकीमध्ये काँग्रेसचं स्थान किती उज्ज्वल आणि बळकट हे सिद्ध केल्याशिवाय राहणार नाही, अशी मला खात्री आहे.
तर तुम्हाला काय वाटतं?
पुणे जिल्हा हा मूळचा काँग्रेसचा बालेकिल्ला. अण्णासाहेब मगर असतील, मामासाहेब मोहोळ असतील, भेलकेसाहेब असतील, काका मामासाहेब देवगिरी असतील, अनेक महान नेते या जिल्ह्याचं नेतृत्व करत होते. आणि 1952पासून आज तागायत पक्षाशी प्रामाणिक राहणारे अनेक चांगले कार्यकर्ते आज बी पक्षाबरोबर आहेत. एक निवडणूक 57ची झाली, संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. त्यावेळेस शंकरराव बाजीराव पाटील सारखे एक जण इंदापूरमधनं एकच सीट निवडून आली होती, बरोबर दादा? बाकी सगळ्या पडल्या होत्या. काँग्रेस ही मुळात खालपासून वरपर्यंत काँग्रेस या परिसरात आहे. आणि 1999 साली काँग्रेस ज्यावेळेस फुटली त्यावेळेस मी माझं अध्यक्षपदाचं निश्चित झाल्यानंतर माझ्याबरोबर काम करणाऱ्यापैकी जे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते होते त्याच्यापैकी श्रीरंग चव्हाण हे एक कार्यकर्ते होते. आणि माझी इच्छा होती की या जिल्ह्याचं नेतृत्व मुरब्बी, ज्याला अनुभव आहे, पक्षाशी एकनिष्ठ आहेत आणि पक्षाला वेळ देऊ शकतील अशी व्यक्ती कोण आहे, तर ते माझ्यासमोर श्रीरंग चव्हाण उभे राहिले. आणि प्रदेश काँग्रेसला आणि ऑल इंडिया काँग्रेसला आम्ही शिफारस केली. पृथ्वीराज बाबा बोलले, बंटी पाटील बोलले, उल्हासदादा बोलले, रजनीताई पाटील बोलल्या, बाळासाहेब थोरात बोलले, अनेक नेते मंडळी यांच्यासाठी बोलले ज्येष्ठ मंडळीशी आणि ती निवड काल त्यांचं पत्र हाती पडल्यानंतर निश्चित झाली आणि आज शॉर्ट नोटीसला जिल्ह्यातले सर्व प्रमुख लोकांना या ठिकाणी बोलवलं होतं. आज हॉल भरल्याचा आनंद सगळ्या काँग्रेसजनांना आहे. आज सगळे ठोकळ माणसं होती, प्रमुख जे नेते मंडळी होती, प्रमुख नेते मंडळी, मोठा समाज काँग्रेस आज बी काँग्रेस जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे आहे, तर त्याला कुणीतरी नेतृत्व देणारा चांगला पाहिजे म्हणून श्रीरंग चव्हाणांच्या माध्यमातून पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपालिका या सगळ्या ठिकाणी काँग्रेसला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने त्यांच्या मागे राहून हा पक्ष पुन्हा उभं करण्याचं स्वप्न जे आहे ते निश्चित पूर्ण करता येईल, एवढीच या निमित्ताने माझी प्रतिक्रिया.
नानांचा.
पदग्रहण समारंभ काँग्रेस पुणे जिल्ह्याचा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम होता आणि गेले 6 महिन्यापासून मरगळ आलेली आज काँग्रेसमध्ये पूर्ण बाजूला झाली आणि त्यानिमित्तानं श्रीरंग चव्हाण पाटील हे नवनिर्वाचित अध्यक्ष झाले. लोकांमध्ये एक उत्साह आला आणि लोकांमध्ये जो संभ्रम होता तो बाजूला झाला. तसं पाहता तर पुणे जिल्हा काँग्रेस हा कायम काँग्रेसमय आहे. अनेक ज्येष्ठ नेत्यांनी या पुणे जिल्ह्याला योग दिलेला आहे, बलिदान दिलेलं आहे. राहुल गांधी आणि इंदिरा गांधीचा पक्ष गोरगरीब जनता कधी विसरणार नाही, इतका काँग्रेसवर प्रेम गोरगरीब जनतेचे आहे आणि म्हणून श्रीरंग पाटलांची घेतलेली सूत्र निश्चित चांगल्या प्रकारे यशस्वी होतील असा विश्वास आहे.
आता उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत,
13 तालुक्यात 4 ब्लॉक 17 आहे.
याला तुम्ही महाआघाडी म्हणून सामोरे जाणार आहात का? बोगस मतदारांचाही खूप चर्चा आहे की मतदार यादीमध्ये बोगस मतदार खूप नोंदलेले आहेत, याच्याकडं कसं पक्षाच्या दृष्टीने पाहणार?
त्या पद्धतीने प्रत्येक तालुक्याच्या अध्यक्षांना त्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मतदार याद्या तपासा, मतदार याद्यामध्ये कोण बोगस मतदार आहे त्या ठिकाणी असणारे तहसीलदार आयुक्त आयोगाला त्या ठिकाणी तसं कळवा आणि त्या पद्धतीने, किंवा तसं नसेल तर जिल्हा काँग्रेसला कळवा, प्रदेश काँग्रेसला कळवून त्या ठिकाणी त्याच्यावर मार्ग काढणार आहोत आणि त्या पद्धतीच्या सर्व छानण्या प्रत्येक तालुक्यात चालू झालेल्या आहेत. त्या नेते मंडळींनी त्या ठिकाणी तो निर्णय योग्य पद्धतीने घेतलेला आहे. त्यामध्ये उल्हासदादा असतील, देवदासजी बनसाळे असतील, अभय छाजेड असतील, भाऊ जोशी असतील, सर्व हे पुणे जिल्ह्यातील नेते मंडळींनी या ठिकाणी काम करणारा माणूस कोण आहे, तर मग ते माननीय माझं नाव सुचवलं आणि मला त्यांनी विचारलं की बाबा तुम्ही तिथं अध्यक्षपद स्वीकारताय का?
आवाज
तर मी म्हणलो तुम्ही सर्वांनी मला जर साथ देणार असाल तर मी स्वीकारायला तयार आहे. तर सर्वांनी तो विचार केला की बाबा आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि तुम्ही हे स्वीकारलं तर आपण चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा काँग्रेस या ठिकाणी वाढवण्याचा जोशात काम करण्याचं काम आपण या ठिकाणी करू. म्हणून त्या ठिकाणी मी तो निर्णय घेतला. सर्व काँग्रेस कमिटीच्या निष्ठावंत काँग्रेस कमिटीची जी लोकं होती त्यांनी सर्वांनी मला साथ दिली आणि त्या ठिकाणी माझं नाव सुचवून मला काल परवा पत्र मिळालं. आणि आज अचानकच असं वरून परत गणेश पाटलांचा मला फोन आला की बा वेळ न घालवता ताबडतोब हे करा. आणि दादांनी लगेच सांगितलं की तुम्ही वेळ घालू नका, ताबडतोब पदग्रहण करून काँग्रेस ताब्यात घ्या आणि ताबडतोब कामाला लागा. आणि त्या पद्धतीने आजचा हा दिवस निवडला आणि अचानकच हे ठरलं तरीसुद्धा त्या ठिकाणी जिल्ह्यातून सर्वसामान्य निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आज हॉल भरला होता, बसायला जागा नव्हती, एवढ्या पद्धतीने एवढ्या त्या ठिकाणी लोकं जमा झाली. आणि काँग्रेसची वैशिष्ट्यच असे संपूर्ण देशामध्ये राहुल गांधींनी जो माहोल तयार केलेला आहे, मत चोर खुर्ची सोड या पद्धतीने संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये इतक्या पद्धतीचं प्रचंड असं वातावरण राहुल गांधींनी केलेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये सर्वसामान्य लोकांना की राहुल गांधी जे काँग्रेसची दिशा या ठिकाणी सर्व अर्थाने दाखवतात, ते राहुल गांधी जे करतात त्या खऱ्या अर्थानं हे खरं आहे, हे खोटं नाही, ते बोलतात ते खरं आहे. आता त्याच्यावर टीका टिप्पणी ही विरोधी करतात, लागेल तेवढ्या पद्धतीने त्यांनी ते वातावरण त्या पद्धतीने करतात, परंतु त्याच्या सर्वसामान्य लोकं दुर्लक्ष करतात. खरं काय आहे, सत्य काय ते शोधण्याचा प्रयत्न करतात, त्यांनी शोधलेलं आहे. आता मी सातारा जिल्ह्याला जरी प्रभारी होतो आणि त्या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये काम केलं, परंतु त्या ठिकाणी काम करण्याची टॅक्ट मला त्या पृथ्वीराज चव्हाण बाबांच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या असताना त्या ठिकाणी मी चांगल्या पद्धतीने सातारा जिल्ह्यामध्ये काम केलं. आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक बूथ वाईज, ब्लॉक वाईज, जिल्हा परिषद गणा, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपंचायतीच्या सर्व वार्डामधून आम्ही त्या ठिकाणी मेळावे वगैरे घेऊन त्या ठिकाणी त्या सातारा जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण केलं. त्याच पद्धतीने आम्ही आता पुणे जिल्ह्यामध्ये असं वातावरण इतकं मधल्या काळामध्ये काही आता कुणाचं नाव घेण्यात आणि त्यांना मोठं करण्यात पण काय अर्थ नाही, तर ते त्यांनी केलं आहे वातावरण काय काँग्रेसचं खराब, त्या पद्धतीने ते आम्ही चांगल्या पद्धतीने परत काँग्रेसमय वातावरण तयार करण्याचा आम्ही चंग बांधलेला आहे. सर्वसामान्य सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्या नेते मंडळी हे सर्व माझ्या पाठीमागं आहेत, यांचा आशीर्वाद मला आहे, मार्गदर्शन यांचं मला आहे पाठीमागं. त्यामुळं हा काँग्रेसचा वातावरण आम्ही या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये नक्कीच चांगल्या पद्धतीने जोमाने करू एवढीच आशा या ठिकाणी बाळगतो. आणि या ठिकाणी आजच्या कार्यक्रमामध्ये पदग्रहणाला उल्हासदादा पवार इथं आले, अभय शेजाडे, भन्साळी आलेत. भन्साळींनी सुरुवातीलाच चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन सर्वांना केलं की कशा पद्धतीने कार्यकर्त्यांनी, जिल्हा परिषद अध्यक्षांनी किंवा जिल्हा परिषद गणामध्ये किंवा काँग्रेसच्या ब्लॉक अध्यक्षांनी कशा पद्धतीचं वातावरण प्रत्येक तालुक्यामध्ये करायचं या पद्धतीने सर्वांना तशा सूचना दिलेल्या आहेत. आणि त्या सूचनेचं पालन करून आम्ही या ठिकाणी जिल्हा चांगल्या पद्धतीने परत बांधणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आम्ही बरोबर घेणार आहोत.
असं वाकडं तिकडं मार्गाने किंवा हा माझा नाही तो तुझा गट आणि तट असे अजिबात करणार नाही. सर्वसामान्य लोक कार्यकर्त्यांना आम्ही बरोबर घेऊन या ठिकाणी काँग्रेसचा झेंडा परत फडकवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. एवढंच या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.